चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
यंदा 2025चा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आषाढी वारीसाठी 19 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. हा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यात 26 जूनला आगमन करत असून त्याच दिवशी लोणंद येथे मुक्काम, 27 जूनला तरडगाव येथे मुक्काम, 28 जूनला phaltan येथे मुक्काम करून सातारा जिल्ह्यातील शेवटचा मुक्काम बरड येथे 29 जूनला करून सोलापूर जिल्ह्याकडे प्रस्थान करणार आहे. आज सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख तुषार दोशी यांनी सातारा जिल्ह्यातील लोणंद व phaltan तालुक्यातील सर्व पालखी तळाची व पालखी मार्गाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत phaltan प्रांताधिकारी सौ प्रियंका आंबेकर, phaltan तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, DYSP Rahul Dhas, phaltan ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, phaltan शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा, phaltan नगरपालिकेचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांच्यासह phaltan प्रशासनातील इतर अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. phaltan विमानतळावर पालखी तळाची पाहणी केल्यानंतर SP तुषार दोशी काय म्हणाले पाहूया. साहेब, काय सांगाल, आज आपण पालखी तळाची पाहणी केली, पालखी मार्गाची पाहणी केली, कशा प्रकारे नियोजन केले प्रशासनाच्या वतीने?
यावर्षी जी पाहणी झाली त्यात नियोजन एकच आहे की दरवेळीपेक्षा चांगल्या, जास्त चांगल्या पद्धतीने म्हणजे पालखीचं सगळं आगमन आणि गमन झालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे भाविकांची व्यवस्थित म्हणजे त्याला काय म्हणू, सेवा सुविधा झाली पाहिजे की लाईनमध्ये दर्शनाचे असेल किंवा नंतर दिंडी जाण्याचा मार्ग असतो, दरवेळेला जे प्रॉब्लेम येतात ते यावेळेला जास्त बंदोबस्त वाढवून आणि इतर प्रशासनाच्या मदतीने आम्ही काही सोयी करून कमी करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून पालखी सुखकर होईल.
पालखी अंतर्गत पालखी मार्गाचं काम अपूर्ण आहे.
नाही, ते आत्ता बोलणं झालेलं आहे, त्यांनी ते काम पूर्ण करण्याचं कबूल केलेलं आहे. जेवढं काम ते करतायत तेवढं करून पुढचं काम पॅचिंग आणि लेवलिंग हे करतील असं त्यांनी कबूल केलं आणि ते होईल.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत. पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे, 99226431. स्वप्नातील सुंदर घरासाठी फलटण शहराच्या जवळच आजच बुक करा collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. फलटणपासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर 20-6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, फलटण. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. ऐतिहासिक फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता: बारामती चौक, रविवार पेठ, फलटण. संपर्क मोबाईल 9834223549.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस. आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी.
तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंट रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.